सावंतवाडीतील सतीश आकेरकर यांनी विकत आणलेली प्लास्टिक सदृश्य अंडी अन्न व औषध प्रशासन विभागाकडे सोमवारी सुपूर्द करण्यात आली. अन्न व औषध प्रशासनाने हे अंड्यांचे नमुने ताब्यात घेतले आणि सील केलेले हे नमुने तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅब पुणे येथे पाठवण्यात येणार असून 45 दिवसात त्याचा अहवाल मिळणार असल्याची माहिती अन्न व औषध विभागाने दिली आहे.
वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडियावरून प्लास्टिकची अंडी बाजारात मिळत असल्याच्या बातम्या आपण पाहिल्या, परंतु याचा प्रत्यक्ष अनुभव सावंतवाडीत सतीश आकेरकर यांना रविवारी आला. सावंतवाडीतील एका बेकरीतून त्यांनी ही अंडी खरेदी केली होती. ही अंडी हाताळताना आकेरकर यांना प्लास्टिक सदृश्य आढळून आली. प्लास्टिक सदृश्य अंडी बाजारपेठेत विक्रीला आणून जनतेच्या जीविताशी खेळ करणाऱ्याचा पर्दाफाश व्हावा आणि जनता ही जागृत व्हावी यासाठी सतीश आकेरकर यांच्यासह ॲडव्होकेट अनिल केसरकर, अतुल केसरकर, राजू कासकर, संतोष भैरवकर यांनी सोमवारी सिंधुदुर्ग नगरीतील अन्न व औषध प्रशासनाच्या कार्यालयात ही अंडी सुपूर्द केली. आश्चर्याची बाब म्हणजे या अंड्यांपासून बनवलेला पदार्थ वा ही अंडी फोडून 3 दिवस झाले तरी खराब झाल्याचे दिसत नाही की वासही येत नसल्याने यात गोलमाल नक्कीच असल्याचे मत आकेरकर यांनी व्यक्त केले आहे. तसेच अन्न व औषध प्रशासनाने हे अंड्याचे नमुने ताब्यात घेतले व सील केले. हे नमुने तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅब पुणे येथे पाठवण्यात येणार असून 45 दिवसात त्याचा अहवाल मिळणार असल्याची माहिती अन्न व औषध विभागाने दिली आहे.